डोंबिवलीत ओला उबेर चालकांचा बंद, सरकारने मागण्या मान्य न केल्यास उपासमारीची वेळ. डोंबिवलीत ओला आणि उबर चालकांनी त्यांच्या मागण्यांसाठी बुधवार 16 तारखेला बंद पुकारला. डोंबिवली पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओला व उबेर चालकांनी एकत्र येत सरकारवर नाराजी व्यक्त केली. पत्रकारांशी बोलताना चालक म्हणाले, ओला आणि उबरसारख्या कंपन्यांनी निश्चित केलेले भाडे खूप कमी आहे, ज्यामुळे त्यांचे नुकसान होत आहे आणि त्यांचे शोषण होत आहे. चालकांच्या मुख्य मागण्या म्हणजे भाडे वाढवणे, त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे आणि कामाच्या परिस्थितीत सुधारणा करणे. चालकांनी त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचे आणि योग्य पावले उचलण्याचे आवाहनही सरकारला केले आहे. मुंबईतील ओला आणि उबर चालकांनी 15 जुलै रोजी संप पुकारला होता. कमी भाड्यामुळे त्यांचे उत्पन्न कमी झाले आहे आणि त्यांचे नुकसान होत आहे. कंपन्यांनी कमिशन दर कमी करावा आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करावी अशी त्यांची मागणी आहे. ओला आणि उबर चालकांचे म्हणणे आहे
8 वर्षापासून आम्ही ओला उबरमध्ये ड्रायव्हिंग करतोय. मागच्या 3 वर्षापासून जी ओला उबरने आमची पिळवणूक केली आहे त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलोय. आमचे जे काही रेट्स होते पूर्वीप्रमाणे असले तर आम्ही रस्त्यावर यायची वेळ आलीच नसती. साधारण ओला उबरवाल्यांनी खूप काही रेट्स घटवले आहेत, त्याच्या विरोधात आम्ही सगळे रस्त्यावर आहोत. आणि गेले या आंदोलनामध्ये कालपासून आम्ही सर्वच सर्व कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर असतील सर्व लोकांनी एकत्रित करून ओला उबरच्या गाड्या आम्ही बंद ठेवल्या आहेत. गाड्या ह्या आमच्या स्वतःच्या असून सुद्धा आम्हाला अनेक खर्च आहे, त्या खर्चाची पूर्तता होत नाही आणि आमचं घर चालत नाही, त्यामुळे आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. याची सरकारने काळजीपूर्वक दखल घेऊन आमचे प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशीच अपेक्षा ठेवतो. आपल्या पत्रकार बंधूच्या समक्ष आम्ही सरकारला निवेदन करू इच्छितो की आमच्या मागणीकडे विशेष लक्ष द्या. आम्ही सरकारचा एक आधारस्तंभ आहोत, याबद्दल सरकारने आमचे न्याय देऊन आमचं सहकार्य करावं हीच सरकारला विनंती.
की 10 किमीच्या प्रवासासाठी त्यांना कमी पैसे मिळतात, ज्यातून इंधन, देखभाल, कमिशन आणि कर वजा केल्यानंतर काहीही शिल्लक राहत नाही. सरकारच्या नियमाप्रमाणे रेट मिळावा या मागणीकरता डोंबिवलीतील ओला उबेर चालकांनी बुधवार 16 तारखेला बंद पुकारला. आमच्यावर भरपूर अन्याय होत आहे. दिवसरात्र एक करून आम्हाला रेट कमी मिळत आहे. महागाई वाढत असताना आम्ही EMIवर गाडी चालवत आहे. आता कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न आम्हाला पडला आहे. आता तर आमची परिस्थिती अशी आली आहे की आम्ही गाडीचा EMI भरू शकत नाही. मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे कंपनीने निवेदन दिले आहे की व्यवस्थित रेट देऊ, पण आज ओला उबेरवाले मनमानी करत आमच्यावर अन्याय करत आहेत. सरकारकडे आमची मागणी आहे की आमच्यावर अन्याय होणार नाही याच्याकडे लक्ष द्यावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना आमची विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
हा प्रश्न सुटला नाही तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईपर्यंत आमच्यावर केलेल्या अन्यायाकरता आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत. हा प्रश्न सुटला नाही तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. आमच्यावर केलेल्या अन्यायाकरता आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत. या आंदोलनात कल्याण डोंबिवलीतील ओला उबेर चालकही सहभागी होऊन ओला उबेर वाहने बंद ठेवली आहेत. सरकार आमचे म्हणणे ऐकून आमच्या मागण्या मान्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
दराच्या विरोधामध्ये आहे, कारण की गव्हर्नमेंटचा जो रूल्स आहे मीटरप्रमाणे तो 20 रुपये कमीत कमीत आहे आणि लिगल बघायला गेला तर 30 रुपये. तो रेट भेटावा त्या संदर्भात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि आमच्यावरती भरपूर अन्याय होतो आहे. म्हणजे आज आम्ही एवढी रात्रंदिवस मेहनत करून आम्हाला रेट कमी भेटतोय आणि महागाई वाढत चालली आहे. आम्ही EMI वरती गाडी घेऊन चालवतोय, आमचं घर पूर्ण त्याच्यावरती चालत नाही आहे आणि आम्ही दिवस रात्र मेहनत करून आम्हाला मोबदला भेटत नाही आणि हे लोक यांचं कमिशन कमी करत नाही आहे. 30% कमिशन घेऊन आज यांनी आमच्यावरती जो काय अन्याय केला आहे, आम्ही रस्त्यावर आलो आहे. आमचे EMI भरायचे वांदे आहेत, आम्ही EMI भरू शकत नाही आहे. तर मी सरकारला एकच सांगू इच्छितो की जे काय मीटरचे रेट आहे गव्हर्नमेंट रूल्सप्रमाणे, नितीन गडकरी साहेबांकडे लेटर दिलेलं आहे ओला उबरनी की आम्ही मीटरप्रमाणे यांना रेट देऊ, पण आज ओला उबरवाले ते त्यांची मनमानी करतात आहे आणि आमच्यावरती अन्याय करतात आहे. त्या अन्यायाचा आम्हाला योग्य तो सरकारने न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्याकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आणि परिवहन मंत्रींकडे पण आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि आमचा जो काय प्रश्न आहे तो त्यांनी लवकरात लवकर सोडवा, नाही तर आमची उपासमारीची वेळ येईल.